सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव आहे त्या ठिकाणी जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभराला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, धुळे असेल, जालना असेल, सोबत त्या ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, अशा राज्यातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 42 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8100 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 1158 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5750 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी बार्शी. आवक झाली बघा 186 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5600 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा फक्त 400 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5600 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी दुधनी. आवक झाली बघा 30 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5780 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. या पुढची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 450 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5775 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 3174 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5985 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 1584 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5650 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सेनगाव. आवक झाली बघा 43 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5500 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी जामखेड अहिल्यानगर. आवक झाली बघा 20 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5450 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5500 रुपये प्रति क्विंटल.